आता बघा गंमत, नवरा भारतीय जनता पार्टी आणि मंडळी मग कोणची विचारधारा म्हणायची? मामा चाचा बोलतो तू भेळ मिसळ विचारधारा. अरे भेळ मिसळ विचारधारा. अरे ज्या भारतीय जनता पार्टीत गेलो त्याच्यासोबत तरी इमानदार राहा. माझ्याकडे व्हिडिओ आहे एक राणा पाटलाचा, धाराशिवची धाराशिव मर्दिनी कमान आहे बघा, खाजानगर चालू होते पुढून. मर्दिनीच्या कमाना पोस्टर गमजा आहे भाजपच्या गळ्यात, कमानीच्या पुढे गेला की काढून टाकला. तुमची मतं कशी भेटतील पुढे बघायचं का व्हिडिओ? काढला का? अरे नेता ऐसा नेता मिलेगा का कधी? अरे त्या भाजप बरोबर तरी इमानदारी करा. आम्ही बी सेनात होतो, आम्ही कधी काढून आलो? इतकी डुप्लिकेटपणा असतो का? हिंदूचा वार्ड दिसला की घड्याळला मतदान म्हणजे मोदींना मतदान, आणि मुस्लिमचा वार्ड दिसला आपल्याला कुठं कमळाला मतदान करायचं? कशी चाल आहे बघा की.